मी ॲडव्होकेट रजी मुस्तफा मौला अली शेख सोलापूर महानगरपालिका स सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीत प्रभाग क्रमांक वीस मधून अनेक उमेदवारासह तौफिक इस्माईल शेख यांनीही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता आज रोजी नामनिर्देशन छाननीकरिता तारीख नेमण्यात आ आलेली होती छाननी दरम्यान तौफिक इस्माईल शेख यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष उमेदवार नयूम अजीज सालार यांनी तीन आपत्त्यां बाबतची हरकत घेऊन तौफिक इस्माल शेख यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्याची विनंती केली निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली निवडणूक निर्णय अधिकारी श्री पडदुने यांच्या समोर हरकतदार यांचे विधिज्ञ शरद पाटील यांनी युक्तिवाद केला तसेच तौफिक इस्माल शेख यांच्यातर्फे अॅडव्होकेट शेख यांनी युक्तिवाद केला हरकतदाराने दाखल केलेले पुरावे बेकायदेशीर व बनावट असल्याचे दाखवून देऊन सदरचा पुरावा ग्राह हे खात्री पटवून देऊन हरकतदारांनी नोंदलेली हरकतीवर न्याय निवाळा देण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसल्याने सर्वांनी सर, सविन्य पटवून दिल्याने अॅडव्होकेट शेख यांचा युक्तिवाद ग्राह हे धरून सालार यांचा हरकत फेटाळून लावली व प्रभाग क्रमांक वीस ड मधील तौफिक इस्मल शेख यांचे अर्ज वैद्य ठरवि हरु, ठरविण्यात आला